एका पाण्याच्या टाकीची लांबी, रुंदी आणि उंची क्रमशः 11 मीटर, 10 मीटर व 9 मीटर आहे. ही टाकी 6 मीटर उंचीपर्यंत पाण्याने भरलेली आहे, तर त्या पाण्याच्या टाकीचा किती भाग रिकामा आहे? बारीक लक्ष द्या. या गणितामध्ये पाण्याच्या टाकीचा किती भाग रिकामा आहे ते बघू. टाकी 6 मीटर उंचीपर्यंत पाण्याने भरलेली आहे, अर्थात टाकी किती भरलेली आहे ते बघू आणि टाकीची एकूण धारक क्षमता बघू. माझ्या म्हणण्याचा अर्थ असा, हा प्रश्न बारीक लक्ष देऊन ग्रहण करा. तुमच्या मनातील घनफळाच्या बाबतीत किंवा नळ टाकी ही जी काही प्रश्न आहेत सोडवण्यासाठीची सर्व क्लुप्ती तुम्ही शिकाल. लक्ष द्या. इथं टाकीची लांबी लिहितो. टाकीची लांबी, रुंदी आणि उंची क्रमशः म्हणजे अनुक्रमे 11 मीटर, 10 मीटर आणि 9 मीटर. परत एकदा उंची लिहितो, 6 मीटर. टाकी पाण्याने भरलेली ओके आहे. लक्ष द्या. आता एक गोष्ट, ही टाकी मित्रांनो इष्टिका चित्ती आकृतीची आहे. प्रथमतः टाकीचं एकूण घनफळ काढू, टाकीची एकूण धारक क्षमता काढू. याचा अर्थ काय हो सर? टाकीची एकूण धारक क्षमता म्हणजे टाकीमध्ये एकूण किती पाणी मावते. ओके, दिलेल्या लांबी, रुंदी आणि उंचीचा वापर करून टाकीची एकूण धारक क्षमता काढू. टाकीची एकूण धारक क्षमता ही कशी काढायची हो सर? तर टाकीचे घनफळ, इष्टिका चित्तीचे घनफळ जसे आपण काढतो तत्परायण हे टाकी सुद्धा इष्टिका चित्ती आकृतीची आहे आणि घनफळ काढण्याचं सूत्र लांबी गुणिला रुंदी गुणिला उंची. ओके, तर लांबी आहे 11, रुंदी आहे 10 आणि उंची आहे 9. हा सर्व गुणाकार, हा गुणाकार 110 सर, याला गुणिला आहे 9, 9 0 0 9 1 9 9 1 9, 990 घनमीटर ही या टाकीची धारक क्षमता आहे, टाकीचं घनफळ आहे. याचा अर्थ या टाकीमध्ये 990 घनमीटर एवढं पाणी मावते. हे 990 घनमीटर म्हणजे किती पाणी हो? लक्ष द्या. 1 घनमीटर 1 घनमीटर म्हणजे 1000 लिटर. तर 990 घनमीटर म्हणजे काय, तर 990 गुणिला 1000 बराबर 990 वर हे 3 शून्य देऊन टाका. ओके, 9,90,000 लिटर ही टाकीची धारक क्षमता, टाकीमध्ये एकूण पाणी मावते. ठीक आहे, आता लक्ष द्या. आता टाकी 6 मीटर उंचीपर्यंत पाण्याने भरलेली आहे. टाकीमध्ये 6 मीटर उंचीपर्यंत पाणी आहे. टाकीची एकूण उंची 9 मीटर आहे. पैकी 6 मीटर उंचीपर्यंत टाकी पाण्याने भरलेली आहे. लक्ष द्या. बघा, प्रथमतः हा जो प्रश्न आहे टाकीचा किती भाग रिकामा आहे, त्यासाठी टाकीच्या रिकाम्या भागाचे घनफळ सूत्र तेच, लांबी गुणिला रुंदी गुणिला उंची. टाकीची लांबी 11, रुंदी 10. आता टाकीचा किती भाग रिकामा आहे? टाकी 6 मीटर उंचीपर्यंत पाण्याने भरलेली आहे. लक्ष द्या, 6 मीटर उंचीपर्यंत पाणी आहे त्या टाकीमध्ये आणि टाकीची एकूण उंची आहे 9. 6 मीटर उंचीपर्यंत टाकीमध्ये पाणी आहे. 9 वजा 6 वजाबाकी 3 म्हणजे 3 मीटर उंचीपर्यंतचा भाग टाकीचा रिकामा आहे. आपण रिकाम्या भागाचं घनफळ काढत आहोत, म्हणून इथं उंचीच्या ठिकाणी 3 गुणाकार करा. हा गुणाकार 110 गुणिला 3, 3 0 0 3 1 3 3 1 3, 330 घन मीटर हे रिकाम्या टाकीचं घनफळ, अर्थात रिकाम्या टाकीची धारक क्षमता. लक्ष द्या. आता 9,90,000 असंच तुम्ही तुमच्या 6 मीटर उंचीपर्यंत पाण्याने टाकी भरलेली आहे. इथं भरलेल्या टाकीचं घनफळ, भरलेल्या टाकीचं घनफळ, हे घनफळ म्हणजे काय, तर ही धारक क्षमता.
ही भरलेल्या टाकीची धारक क्षमता, ही सुद्धा धारक क्षमता. धारक क्षमता म्हणजे किती पाणी टाकीत मावते, ही टाकीच्या रिकाम्या भागाची धारक क्षमता. आता भरलेल्या टाकीचं घनफळ म्हणजे टाकी किती भरलेली आहे सर? सूत्र तेच लेकरांनो, लांबी गुणिला रुंदी गुणिला उंची. टाकीची लांबी 11, रुंदी 10. आता उंची किती? 6 मीटर उंचीपर्यंत पाण्याने टाकी भरलेली आहे. इथं फक्त 6 उंचीच्या ठिकाणी हा गुणाकार 110 गुणिला 6, हा गुणाकार 6 0 0 6 1 6 आणि 6 1 6, 660 घन मीटर टाकी भरलेली आहे. भरलेली टाकी अर्थात किती लिटर पाणी हो? 1 घनमीटर म्हणजे 1000 लिटर. म्हणून लिहितो वाटल्यास 1 घनमीटर बराबर 1000 लिटर. मग 660 घनमीटर म्हणजे किती लिटर? याला 1000 गुणा 660 वर हे 3 शून्य, 6,60,000 लिटर टाकीमध्ये पाणी आहे भरलेल्या टाकीमध्ये. टाकीचा जो रिकामा भाग आहे तो म्हणजे किती? 1 घनमीटर म्हणजे 1000 लिटर. तर 330 घनमीटर म्हणजे किती हजार लिटर? याच्यामध्ये 3 शून्य वाढवा, 330 त्यावर 3 शून्य. हा रिकामा भाग, टाकीचा हा रिकामा भाग. प्रश्न काय विचारला होतो आपल्याला? प्रश्न विचारला पाण्याच्या टाकीचा किती भाग रिकामा आहे. हे कसं शोधायचं? टाकीची एकूण धारक क्षमता वाटल्यास लिहितो, टाकीची एकूण धारक क्षमता छेदस्थानी लिहा, अंशस्थानी रिकाम्या टाकीचे घनफळ अथवा धारक क्षमता. ओके, या सूत्रानुसार पावलं टाका. टाकीची एकूण धारक क्षमता मित्रांनो किती आहे? 9,90,000 लिटर. 9,90,000 लिटर आहे. बरं, रिकाम्या टाकीचं घनफळ अथवा रिकाम्या टाकीची धारक क्षमता किती? 3,30,000 लिटर. 3,30,000 लिटर. हा भाग द्यायचा फक्त, या 4 शून्याला हे 4 शून्य घ्यायचे. ओके, आणि हा भाग 33 1 33, 33 गुणिले 3 99, 1/3 एवढा टाकीचा भाग काय आहे मित्रांनो? रिकामा आहे. हे उत्तर पर्याय क्रमांक बी मध्ये दर्शवलेलं आहे.